मित्रांनो, जयदादांच्या दावणीला नवीन आलेलो वासरू. समोर तुमच्या पाखऱ्या 50-50 आणि ए कासरा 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 कासरा. इकडे संकेत योग कसं शांत आहे का?
मरतोय
हो मरते का? मग धरून ठेव, मला जाऊन दे तिकडे. त्या साईडला बागड. संकेत, का शर्यत बिरत जमले का नाही याची?
ना, आता झाल्या बघू नाव फिरू कोणत्या बघू.
ओके, कसं काय याचा कारकीर्द कशी आहे आणि दावणीला कसं काय आणला?
आहे चांगली आहे. समीर भैया पत्रीवाले आहेत इस्लामपूरचे, त्यांचा वासरू आहे, आपण घेतलाय पलवायला.
ओके, आणि काय सांगशील, एकदम घेतच आपण एकदम व्हाईट गोल्डच.
व्हाईट गोल्डच घेतो आपण, तीच बैल खिल्लार बैलच पळतात.
आजच्या मैदानामध्ये छोटा सोन्या 50-50 पण येणार होता.
बैल येणार होता, बैल आता धुवायच्या आधी बैल जुलाब करायला लागला, मग आणला नाही.
चालेल, नक्कीच आजच्या शर्तीसाठी तुम्हाला पण शुभेच्छा. एक जयदादाची बैल देखील आता फायनली आपल्या मैदानामध्ये आलेलं आहे. पाखऱ्या 50-50 आणि बागड. आणि आपल्या इकडं भाऊच पण आहे, नेहमी सोन्याच्या सोबत बघायला वाटतं. मोठे नियोजन करतायत. मित्रांनो, खिडकाळी गावामध्ये जत्रा भरले बैलांची आणि नक्कीच या जत्रेला सगळी जण आल्यान, म्हणजेच आपली जी बैलप्रेमी शर्यतीप्रेमी आहेत ना, सगळ्यांनी मोठी उपस्थिती दाखवली. इकडे जयदादाचा वासरू नवीन दावणीला आले पाखऱ्या. जरा शांत वाटतं पण जवळ जायचं नाही. आणि इकडं यो बागड ना, बागड 50-50 दोन्ही नंदी आले मैदानामध्ये. मित्रांनो, समोर बघा प्राची परेशेठ भंडारी यांचा 50-50 नंबरचा आपल्याला माणिक बघायला भेटतं. एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार. एक बॅनरवरती जमलेले काशीशी, तर एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटेल. तर मागच्या वर्षी आपण बघितलेला लंपी झालेला, पण यावर्षी एकदम जोशामध्ये उतरले. एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार आहे आपल्याला. आता थोड्याच वेळानंतर करणार आहेत माणिकला आणि नक्कीच एक प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटणार आहे. हां, माणिक 50-50. मित्रांनो, समोर बघा सेम घोटच्या सर्जेसारखा दिसतं, पण नक्कीच त्याच्याचप्रमाणे पल आहे. दावडीचा शंभू देखील आहे, आज मैदानामध्ये आलेला आहे. व्हाईट गोल्ड आणि नक्कीच स्पीड पण एकदम कडक आहे. नक्कीच येणाऱ्या कालामध्ये 100% बिनजोड गाजवणारा आपला दावडीकरांचा शंभू देखील मैदानामध्ये सज्ज आहे आणि एक आज प्रेक्षणीय बिनजोड आहे. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असतील दोघांना देखील. आता थोड्याच वेळानंतर शर्तीला निघतात माणिक आणि शंभू पण.